भरवा मिरची यासाठी मी घेतलेल्या आहे सात ते आठ हिरव्या मिरच्या, बेसन पीठ, नमक आणि तेल. सर्वप्रथम मिरच्या उभ्या कापून घ्यायच्या आहेत, त्यातील बिया काढून घेऊया जेणेकरून सारण व्यवस्थित भरता येईल आणि मिरचीही कमी तिखट लागेल. यानंतर बेसन पिठात मीठ आणि हळद टाकून पाणी आणि तेल अशा पद्धतीने टाकून घेऊन दोघंही हातांनी चोळून घ्यायचं आहे. भुरभुरीत असं पीठ आपल्याला बनवायचं आहे. मिरचीमध्ये या पद्धतीने सारण भरून घेऊया. दाबून भरायचं आहे म्हणजे सारण बाहेर पडणार नाही. पॅनमध्ये तेल टाकून घेऊन मी ज्या पद्धतीने ठेवले आहे अशाच ठेवून पाच मिनटं फ्राय करायचे आहेत. यानंतर दुसऱ्या बाजूने त्यांना फ्राय करून घेऊया. चवीला खूप छान लागतात. तोंडी लावणं म्हणून तुम्ही या मिरच्या करू शकतात. दोघंही बाजूने छान फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता सुंदर असा सोनेरी रंग आलेला आहे. नक्की ट्राय करून बघा. Please like and subscribe my channel.